सध्या महाराष्ट्रातील बांधकाम कामगारांचे ऑनलाईन काम बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या मगरूर सचिवांनी थांबवून ठेवलेलं आहे, अरेरावी करून थांबवून ठेवलेलं आहे, बेकायदेशीरपणे ठरवून ठेवलेलं आहे. इतकंच नव्हे तर माझं असं म्हणणं आहे की बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या प्रत्येक कायद्याचा भंग यांनी केलेला असल्यामुळे या सगळ्या प्रकरणाची चौकशी केली पाहिजे आणि लाखो कामगारांचे नुकसान या मंडळाचे माजी कामगार मंत्री आणि या सचिवांनी केलेलं असल्यामुळं त्यांची चौकशी होऊन त्याची कारवाई झाली पाहिजे. साधी गोष्ट आहे. 6 नोव्हेंबर 2024 रोजी मुंबई उच्च न्यायालयाने निकाल दिलेला आहे आणि त्या निकालामध्ये स्पष्टपणे त्यांनी आदेश दिलेला आहे भारत या महाराष्ट्र सरकारला की तुम्ही आचारसंहिता असण्यापूर्वी जे सगळं काम चालू होतं ते पूर्ववत सुरू करायला पाहिजे एका दिवसात. त्यामध्ये मग नवीन कामगारांची नोंदणी आहे, नूतनीकरण आहे, लाभ मिळण्याचा हक्क आहे आणि प्रलंबित अर्ज मंजूर करण्याच्या प्रक्रिया आहे आणि हे सगळं तुम्ही सुरू करा. परंतु याने कारस्थान करून या मंडळाच्या विवेक कुंभार या सचिवांनी अत्यंत मोठा गुन्हा केलेला आहे. यांनी सरळ सरळ मुंबई हायकोर्टाच्या आदेशाचा अवमान केलेला आहे आणि आदेशाचा अवमान एखाद्या सरकारी अधिकाऱ्याने करणं हा अतिशय गंभीर गुन्हा आहे. त्यांनी तिसरंच सांगितलंय, 8 तारखेला फसवा काढलेला आहे की आम्ही मुंबई उच्च न्यायालयाच्या आदेशाची अंमलबजावणी करतोय, परंतु त्यांनी आदेश असा काढला की तुम्ही तालुक्याला जावा आणि तालुक्याच्या सुलभ केंद्रामध्ये जाऊन त्या ठिकाणी थंब देऊन तुमच्या अर्जाची नोंदणी करा. आता हा भंग अशासाठी आहे की त्यांनी यासाठी थंबची जे आदेश केलेला आहे त्याची कुठेही नोंद नाही, सरकारच्या आदेशामध्ये नाही, पूर्वी ती पद्धत नव्हती आणि थंब देण्याचा अधिकार म्हणजे आमचा त्यांनी अंगठा कापून घेतलेला आहे. आम्ही ऑनलाईन अर्ज करू शकतो, आचारसंहितेपूर्वी तो कायदा होता आहे तोच तुम्ही काढून घेतलेला आहे. मी या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या कायद्याची जी कलमं आहेत महत्त्वाची नोंदणी करण्याबद्दलची ती सगळी देत आहे. यामध्ये सरळ सांगितलेलं आहे की बांधकाम कामगारांची नावांची यादी रजिस्टर या कल्याणकारी मंडळांना ठेवलं पाहिजे. त्या रजिस्टरमध्ये त्यांचं नाव, पत्ता, त्यांचा <clears throat> नोंदणी क्रमांक हे सगळं असलं पाहिजे. परंतु आजपर्यंत यांनी या कायद्याचा भंग करून आजपर्यंत कसलीही यादी ठेवलेली नाही. उलट सगळं जे ऑनलाईन काम आहे तो सगळा गोंधळ घातलेला आहे आणि तो गोंधळ दिसू नये म्हणून ते बेकायदेशीरपणे बंद केलेले आहे. तर हे त्यांना चालू करावं लागेल. कायद्यामध्ये तशी तरतूद आहे आणि कायद्यामध्ये तरतूद असल्यामुळे काय तरतूद आहे, कशी तरतूद आहे, कुठं तरतूद आहे असं विचारलं जातं. तुम्ही कामगारांना एक लक्षात ठेवा, एवढंच सांगितले 6 नोव्हेंबरला मुंबई उच्च न्यायालयाने आचारसंहिता लागू होण्यापूर्वी 17 ऑक्टोबर पूर्वी महाराष्ट्रामध्ये जी काही पद्धत होती बांधकाम कामगारांचं काम करायची ती परत सुरू झाली पाहिजे एका दिवसात, अशी ऑर्डर आहे. आणि ती ऑर्डरची अंमलबजावणी या सचिवांनी आणि माजी कामगार मंत्र्यांनी केलेली नाही. ती ताबडतोब करण्यासाठी आम्ही निवेदनं दिलेली आहेत. मुख्यमंत्र्यांना निवेदन दिल्यानंतर 17 डिसेंबर रोजी आमचं निवेदन त्यांनी कामगार विभागाकडे पाठवून दिलेलं आहे, पण कामगार विभागाने त्याची दखल घेऊन काही कारवाई केलेली नाही. आम्ही हे निवेदन कामगार आयुक्तांना दिलेलं आहे, प्रधान सचिवांना दिलेलं आहे आणि अनेक संघटनांनी जे आत्ताचे नूतन कामगार मंत्री आहेत आकाश फुंडकर साहेब त्यांनाही निवेदन दिलेलं आहे. आणि अशा पद्धतीने त्यांनी जर या सर्व प्रक्रिया पूर्ण केल्या नाही तर नाईलाज असतो आम्हाला या सचिवाच्या विरुद्ध आणि माजी कामगार मंत्र्याच्या विरुद्ध मुंबई उच्च न्यायालयाचा अवमान केला म्हणून केस दाखल करणार आहोत. ती केस दाखल करण्याची प्रक्रिया म्हणून सध्या हा जो सावळा गोंधळ सगळा सुरू आहे तालुका लेवलवर, यांनी एक तमाशा मांडलाय. बांधकाम कामगारांची चेष्टा या तालुका मंडळामार्फत या सचिवांनी केलेली आहे की 400-400, 500-500, 1000-1000 कामगार त्या तालुका लेवलवर जमतात आणि 50 कामगारांची पूर्तता करण्याची दानत सुद्धा तिथं बसणाऱ्या कर्मचाऱ्यांच्यामध्ये नाही, त्यांना शिक्षण दिलेलं नाही, त्यांच्याकडे यंत्रणा नाही. आणि अशा पद्धतीने सरळ सरळ कंत्राटदारांचं भलं करण्यासाठी ही योजना चालू केलेली आहे. 358 केंद्रांना महिन्याला 2 लाख देणार आहेत आणि प्रत्येक केंद्र सुरू करण्यासाठी 20 लाख दिलेले आहेत. अशा पद्धतीने करोडो रुपयांचा सगळा गोलमाल या सगळ्या यंत्रणेमध्ये आहे. त्यामुळे 2 तारखेला आम्ही याच्याबद्दल मुंबईमध्ये भेटून निवेदन देणार आहोत. ज्यांना शक्य आहे त्या प्रतिनिधींनी मुंबईला जरूर यावं आणि याबद्दल कुठलीही चिंता बाळगू नये. शेवटी एकच मनात ठेवावं की हायकोर्टचा निकाल आहे आणि तो निकाल मी व्हॉट्सअपवर टाकलेला आहे की आचारसंहितेच्या पूर्वीची जी सगळी परिस्थिती होती ती पहिल्यांदा पूर्वच सुरू करायला पाहिजे. मधल्या काळामध्ये त्यांना काही आगाऊपणा करता येणार नाही आणि हे सर्व लक्षात ठेवून आपण पुढच्या तयारीला लागावं आणि याबद्दलची माहिती घ्यावी एवढी आपल्याला विनंती करून मी आजचं जे विवेचन आहे ते पूर्ण करतोय. धन्यवाद.